2 जून 2022 रोजी महाराष्ट्र गौडी संघटना गौडी समाजाचे समाजभूषण हंसराज अहिर यांचे पुसद नगरीत विश्रामगृह पुसद येथे स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र गौडी समाज संघटना पुसद कार्यकारिणी आणि ज्येष्ठ मंडळी यांनी हंसराज अहिर यांचे पुसद नगरीत विश्रामगृह पुसद येथे महाराष्ट्र गौडी समाज संघटना पुसद कार्यकारिणी आणि ज्येष्ठ मंडळी यांनी त्यांचे स्वागत केले. तसेच औपचारिकता साधून BJP पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी सुद्धा स्वागत केले. त्यानंतर सात गावातील फलक अनावरण करून मुख्य कार्यक्रम पोखरी येथे घेण्यात आला. यामध्ये हंसराज अहिर यांनी समाजाला मार्गदर्शन केले. तसेच सदर कार्यक्रमात एकमताने महाराष्ट्र प्रदेश युवक गौडी समाज अध्यक्ष प्रवीण हुंडीवाले यांची एकमताने निवड करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये समाजाला संबोधताना हंसराज अहिर यांनी समाजाने नोकरीसाठी शिक्षणावर जास्तीत जास्त भर द्यावा, तसेच राजकीय आर्थिकदृष्ट्या मजबूतीकरण करण्यासाठी तालुका कार्यकारिणीला मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्त मंदाडे यांनी केले. तसेच गौडी समाजाचे ज्येष्ठ मंडळी, जिल्हा परिषद सदस्य दिलीप पारद, पंचायत समिती सदस्य भगवान भाकरे, गोविंद फुके, दादाराव पुलाते, कमलाकर ढोकणे, बबन पारद, बाबूराव कुबडे, जितेंद्र लाडे, विलास फुके, वैभव फुके, अमोल फुके, राजकुमार धाड, एकनाथ पुलाते, अनिल साखरे, पुंडलिक ढोकणे, शरद कुबडे, गजानन मंदाडे, अरुण पुलाते, सीताराम भाकरे, योगेश मंदाडे, संदीप मंदाडे, दिगंबर मंदाडे, संतोष ढोकणे, डॉक्टर रामकृष्ण साखरे, सचिन साखरे, पुंडलिक अवसरे, जयवंत साखरे, तसेच महाराष्ट्र गौडी समाज संघटना तालुका अध्यक्ष अमोल साखरे, उपाध्यक्ष आशिष साखरे, सचिव विनोद पुलाते, कोषाध्यक्ष संतोष ढोकणे, सहसचिव ज्ञानेश्वर गादेराव यासह गावपातळीवरील कार्यकारिणी आणि पुसद तालुक्यातील गौडी समाजातील ज्येष्ठ मंडळी आणि तरुण समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
समाज संघटना ही अख्ख्या महाराष्ट्रात काम करते आहे आणि हा जो वर्ग आहे आमचा VJNT बीमध्ये येतो आणि केंद्रामध्ये OBCमध्ये आम्ही येत असतो. या समाज संघटनेचं आम्ही पूर्ण राज्यभर बांधणी केलेली आहे. त्यानिमित्तानं आज या ठिकाणी मी आलो होतो. या ठिकाणी या गावात, कारला गावामध्ये छान या गावातील लोकांनी फलकाचं अनावरण केलेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि जे राज्यामध्ये जे सध्या OBCवर जे संकट आलेलं आहे त्याच्याकरता आमच्या या गवळी समाज बांधवांनी लढा उभा केलेला आहे. त्याही कार्यकर्त्यांना शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
प्रफुल्ल जोशी, विदर्भ न्यूज, पुसद.